जयंत स्पोर्ट्स व्यायाम मंडळ उरुण islampur या संघाचा अजिंक्यपद निवड चाचणी पुरुष कबड्डी स्पर्धेत प्रथम क्रमांक. आक्रमक चढाई कौशल्याने होणाऱ्या पकडी अटीतटीची लढत पाहून शौकीनांची उत्कंठा वाढली. अखेर सुरुवातीपासूनची गुणांची आघाडी घेत जयंत स्पोर्ट्सच्या अभिषेक घुगे, शुभम पाटील यांनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत सुरुवातीपासून गुणांची आघाडी ठेवत जयंत स्पोर्ट्सने कबड्डीच्या विजेतेपद खेचून आणले. sangli जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने 72व्या जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी पुरुष कबड्डी स्पर्धेत जयंत स्पोर्ट्स व्यायाम मंडळ उरुण islampur या संघाने प्रथम क्रमांक पटकावलाय. स्पर्धेतील विजेत्या जयंत स्पोर्ट्सला sangli जिल्हा कबड्डी संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ घोडके यांच्या हस्ते चषक देण्यात आले. यावेळी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त गणेश शेट्टी आणि मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. या संघाला आमदार जयंत पाटील, राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रतिक पाटील, खंडेराव जाधव, नितीन शिंदे, सागर जाधव, महेश जाधव, जयंत स्पोर्ट्स व्यायाम मंडळाचे प्रशिक्षक उमेश रासनकर, सचिन पाटील, अमोल वडार, विजय देसाई यांचे मार्गदर्शन लाभले.